Hello guys, good morning. तर आता आम्ही उठलो आहे, बराच उशीर झाला आहे, पण असं वाटतं इथं सकाळी म्हणजे एकदम नाही का 6-7च वाजलेले असं वातावरण आहे. रात्री पण भरपूर थंडी होती, रात्री पण पाऊस चालू होता. आता उठलो तरी पाऊस चालूच आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता पाऊस चालूच आहे इथे, कंटिन्यू पाऊस आहे आणि थंडी पण एवढी आहे. घरी तर आम्ही कूलर लावून झोपत होतो, इकडे इतकी थंडी वाजत होती म्हणजे 3 ब्लँकेट घेतलं होतं तरी थंडी वाजत होती. आता मी ब्रश करते, मग फ्रेश वगैरे होऊन आम्ही जाऊ कुठेतरी फिरायला. आणि हे आणलेले आहेत मी वेपर्स. आणि म्हटलं मी ते न खोलताच की हे चिकन कुरकुरेत.
नहीं,
ती म्हटलं खाय खाय, मग ती म्हणते नाही श्रावण आहे असं आहे तसं आहे. खोलून दाखवलं ना,
वो नहीं बातच करते.
खोलून दाखवले कुरकुरे नाही आहे, चिकन कुरकुरे. काही इमॅजिन करते पोरगी, म्हणजे तिला कसंही आपण चुत्या बनवू शकतो सरळ सरळ.
आउटसाइड आउटसाइड में नहीं, मैं एक जगह में देख के आती, उधर है नहीं है.
त्याच्यामुळं आता तिचं मन होत नाही म्हणे श्रावण लागला तर ती आता खात नाही काही.
फिर देखती मेरे पास नहीं है.
म्हणजे केळीचे वेपर्स पण नाही चालत तिला आता चिकन म्हटल्यावर.
मैं मेरी फ्रेंड रहती थी यहाँ पे, देख के आती उसमें.
हिंदी तर अशी बोलती ना, अरे रे रे रे.
हम्म.
आणि आता आम्ही आलो आहे वरती थोडा टाइमपास करायला. नंतर आम्ही मग जेवण वगैरे करून फ्रेश होऊन आधी हॉस्पिटल जाणार आहे. आता जरा पायाचा प्रॉब्लेम झाला आहे तर, आणि नंतर मग जाणार आहे फिरायला. आणि आम्ही आता खातोय खिचडी. मी बनवलेली खिचडी, माहीत नाही कशी झाली.
मी बनवली आहे कारण की कांदा, लसूण, आलू, मिरची सगळं मी कापून दिलं, हिनं फक्त टाकायचं काम केलं. याचा अर्थ खिचडी मी बनवली नाही, तेच इम्पॉर्टंट असते.
पण तीच इम्पॉर्टंट असते ना. पण मला काही खिचडी बिचडी येत नाही भो, मला नॉनव्हेजच मस्त येते बनवता आणि भाजी येते चांगली बनवता, हे नाही जमत.
हम्म. हा हा.
पाव कशी झाली तर आता आम्ही पाऊस थांबायची वाट पाहतोय, बराच वेळ झाला आता. 3-3:30 वाजता वाटतं, आता जास्त टाईम झाला असं. पण पाऊस काय थांबायचं नावच नाही घेत, त्याच्यामुळे आम्ही निर्णय केला की आम्ही पावसामध्येच जाणार आहे. पाऊस चालूच आहे इथं. आम्ही आता जाणार आहे पावसामध्येच भिजत वेरूळ लेणी.
हाय.
आम्हाला निघायचं आहे आता, इथं पाऊस चालू आहे भरपूर.
हो.
पण ही पोरगी एक नंबरची त्याला दलिंदर आहे, दलिंदर दलिंदर. तिथं टायमावर काहीतरी वेगळं चालू राहते.
हा.
जाऊ ना म्हणे आपण आता, पाऊस आहे इथं आल्यावर तिला थंडी वाजायला लागली.
माझे लय
हे पाऊस आहे चालू, त्याच्यामुळं लगेच थंडी, लगेच नाही जाऊ अशी निगेटिव्ह येते.
मी एकदा एकदा बघितलेलं एकदा बघितलेलं नाही मी तुला एकदा बघितलं नाही.
माझ्यासारखी अशी एक्साइटमेंटमध्ये नाही राहत ती.
मस्त चाय.
आणि ही आलेली आहे आमची गाडी.
आणि मी घालायला आता रेनकोट.
रेनकोट आहे का त्याच्यात? मार ना खाशील का तू? चलो फिर हम जा रहे हैं.
मी घालणार आहे अशा वरच.
मी नाहीत मग, मी नाहीत. लगेच रेनकोट काढला तीन त्या गाडीतला घालायला. कोणाचा आहे आणि कोणाचा नाही.
याच्यात बसणार आहे का आपलं सामान?
हा बसते, एवढं मोठं आहे त्याच्यात. हे घालावं लागेल ना इथं, घालावं लागते का नाही?
घाल मग. म्हणजे तू हे घालशील आणि मी काय घालू आता?
नाही घालत मग तिकडं पकडलं तर इकडं आहे ना सिग्नल वगैरे, मग राहू दे मग.
ना, पकडत नाही कोणी, कोणी नाही पकडत. बसतंय का हे?
मज्जा येणार आहे मज्जा. वेरूळ लेणी,
तू
वेरूळ लेणी. ते बाई गाडी कसं तरी जीव मुठीत घेऊन मी गाडी चालवते. इतका पाऊस आहे, डायरेक्ट असं पाऊस तोंडाला लागत आहे जोरात. डोळ्यात पण आग होते यार त्या पाण्यानं. वेरूळ लेणी कॅन्सल. आता आम्ही इथंच कुठेतरी जवळपास जाणार आहे. जवळपास इथंच कुठेतरी जाऊ आणि जवळून मग आम्ही फिरून येऊ. नंतर पाऊस नसला की मग जाऊ वेरूळ लेणी. का जायचं?
बे बाई,
यार पाऊस बी थांबायचं नाव नाही घेते. हे ना याच्यात टाक ना मोबाईल नालायक. हे घे.
आपल्याला रॉंग साईड ना आलं.
आणि आता आम्ही आलो आहे युनिव्हर्सिटीमध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटी. भारी वाटलं मला इथं हे सगळं पाहूनच. आ असं केलं. इथं आतमध्ये जायचं होतं पण यार पाऊस थांबायचं नावच नाही घेते. आतमध्ये जायचं होतं पण आम्ही आता उद्या जाऊ.
चला वापस चला.
पाऊस नसला तर आता आम्ही जातो वापस. वेरूळ बी नाही, युनिव्हर्सिटी बी नाही. अजून ते कोणतं सिद्धार्थ गार्डन पाहायला गेलो होतो. ते सिद्धार्थ गार्डन डायरेक्ट पॅक आहे. मग तिथं ते दोन चार जण येते म्हणतात जायचं नाही आत, बंद आहे गार्डन. असे लोक होते. आज हिनंच दलिंद्री लावले घरातून निघता निघता, त्याच्यामुळे हे सगळं झालंय.
पाऊस चालू आहे.
तर आता आम्ही आलो आहे घरी. आम्हाला भरपूर फिरायचं होतं, पण पावसानं सगळा धिंगाणा घातला. अजून पण जोरात पाऊस चालू आहे. इतका वेळ आम्ही पावसातच होतो ना, म्हणजे हाताला अशा मुंग्या येत आहे आणि हात असे वेगळेच झाले आणि असे बधीर झाले, म्हणजे असं हँडल नव्हतं पकडता येत गाडीचं. आणि थंडी पण इतकी होती, पण आम्ही कसं तरी एक राऊंड मारून आलो, फक्त ओलं झालो फक्त बस. काय फिरणं पण झालं नाही आज. आता मी घरी आले, आंघोळ वगैरे केली मस्त गरम पाण्यानं, कपडे पण धुवून टाकले. आता करू आम्ही थोडा वेळ रेस्ट, कारण एकदम थकवा आला, एकदम असं गंदाच वाटत होतं पावसात भिजून, सगळं पाणी उडत होतं अंगावर रोडवरचं. तर आता आम्ही थोडा वेळ झोपू. आणि आता आम्ही करणार आहोत जेवण. हे चपात्या घरी केल्या आणि भाजी बाहेरून बोलवलेली. इथं जास्तच थंडी वाजते जरा मला आता.
पकडते ती.
लगेच लगेच काय काय काय. आता वाजताय रात्रीचे 11. जेवण वगैरे करून आम्ही आलो मस्त वरती गप्पा करायला. मॅडमचं नवीनच काय चाललं की आपण गाणं म्हणू. मी दिसतच नाहीये, पण ही मी आहे. <laughs> हे पण ही मी आहे.
ही मी आहे.
ही मी आहे.
मी.
सुरेली. हाँ. आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए, आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए. लिरिक्स ती काय म्हणते तिलाच नाही माहीत राहत. एन्जॉय असं एन्जॉय.